तर चला मार्केटला सुद्धा येऊन पोहोचलोय आणि मासे सुद्धा आणलेले आहेत भरपूर, कारण तर सगळ्यांनीच मासे आणल्यात, पण आम्हाला सगळ्यात जास्त मासे सापडल्यात असं वाटतंय अजूनपर्यंत. इथं बघू शकताय आणि एकदम मोठे मोठे मासे आहेत, काटले आणि रहू मरळ आणि दुसरे मासे सुद्धा आहेत, चिलापी खवले, ते सगळे मासे आहेत. तर तुम्हाला आजचा परत एकदा मार्केटचा व्हिडिओ दाखवतो आणि काय कसा रेट असणार आहे ते सुद्धा सांग. बघू शकता हे आता आम्ही आणलं मासे आणि त्या साईडला एकदम मोठ्या साईजचा काटला मासा आणि आपल्या नदीचा जे आणि स्वतःच पकडून आणलेल्या आजच्याला. तर आता पाठीमध्ये आई काढते, बघू शकताय किती मोठा आहे तो, जबरदस्त. आणि रोहिदास सुद्धा गेलता दुसऱ्या बाजूला, त्याला ह्या मरळी सापडल्यात आणि कानुशे आणि ह्या या साईडला आम्ही आणलेले चिलापी मोठे मोठे आणि निर्गल मासा आहे आणि याच्यामध्ये सुद्धा अजून ठेवलं. तर बघू शकताय चिलापी आहे आणि चिलापी 200 रुपये किलो असते. तर बघा एकदम मोठ्या साईजची म्हणजे 200 रुपये किलो असते आणि जर बारकी असली तर मग ते 160 रुपये किलो आहे. आणि हे जे खवले दिसतात ते सुद्धा 160 रुपये किलोच आहेत. तर पलीकडच्या साईडला मुरू मासे सुद्धा आलेले आहेत. मुऱ्या माशा खास करून तर जास्त भेटत नाही, ते आले तर ते सुद्धा तुम्हाला दाखवतो आणि काय कसा रेट आहे त्याचा ते सुद्धा तुम्हाला नक्कीच सांगतो. तर चला बघू. तर बघू शकता एकदम जबरदस्त अशा फ्रेश मुऱ्या आणि बघा एकदम मोठ्या मोठ्या साईजचे आहेत बघा. आणि त्याच्यामध्ये बारीक बारीक शिंगटे सुद्धा आहेत. हे बारके शिंगटे असतात हे, ते तर काही जास्त नाही भेटले, पण जास्त करून मुऱ्याच आहेत आणि त्याच भेटत सुद्धा नाही, लांब लांब जायला लागते त्या पकडण्यासाठी, जवळजवळ तर आपले भेटतच नाही. आणि बघा या साईडला सुद्धा सफेद मासे आहेत आणि हे मासे 50 रुपये पावशेर असणार आहे आणि
ते पण 50.
ते सुद्धा 50 रुपये पावशेरच आहेत. ते सुद्धा मग जबरदस्त फ्रेश आहेत ते मासे एकदम आणि त्याला काही जास्त साफ करायला लागत नाही त्याचे. आणि मुऱ्यांचा रेट आहे पावशेर 200 रुपये पावशेर आहेत, मग हे किलो झाले जवळजवळ 800 रुपये किलो. आणि हे मासे वळंजी, ही वळंजी मासा आहे आणि हे 150 रुपये पावशेर आहे. मग ह्यो 600 रुपये किलो झाला आणि ते 800 रुपये किलो, कारण तर मुरे भेटत नाही त्याच्यामुळं. आणि हे 50 रुपये पावशेर आणि ते सुद्धा मग 200 रुपये किलो आहे ते. आणि त्या साईडला सुद्धा चिलापी आले बघा, चिलापी तर 200 रुपये किलो आहे.
उचका बरं. आणि बघा या साईडला सुद्धा खेकडे आहेत आणि कसे किलो आहेत?
300 रुपये.
आणि बघा एकदम मोठ्या मोठ्या साईजच्या आणि 300 रुपये किलो आहेत. बघा कुणा लागत असेल तर नक्कीच येऊ शकताय तळेगावला. बघा मोठ्या मोठ्या खेकडे आहेत. तर बघा इथं सुद्धा शिवडा आहे आणि शिवडा 600 रुपये किलो आहे. बघा एकदम मोठ्या साईजचा आणि मरळ आहे. आणि ह्या साईडला सुद्धा वांबे आहेत बघा एकदम मोठ्या मोठ्या. आणि वांबे सुद्धा 600 रुपये किलो आहेत. आणि इकडं खवले आणि या साईडला शिंगटे बघा, शिंगटे सुद्धा 600 रुपये किलो आहेत. तर एक बारका कातला कानुसा बघा जिवंत आहे अजून. आणि लाल परणी सुद्धा आहे. तर लाल परणी 160 रुपये किलो आणि कानुसा 320 रुपये किलो आणि काटला सुद्धा 320 रुपये किलो आहे, कारण तर बारीक साईजचा आहे त्याच्यामुळं. आणि मोठ्या साईजचा असला तर तो महाग आहे. आणि मरळ सुद्धा 600 रुपये किलो आहे बघा, जिवंत मासे. आणि खवले येत आहेत बघा त्यांचे मासे आहेत तितके. तर चला आता आपले या साईडला मासे. तर बघा आता पिंकी रेट सांगते माशांचा.
ये 300 रुपये किलो आहे.
आणि बघू शकताय निर्गल मासा आहे, 300 रुपये किलो आहे.
ये 200.
चिलापी 200 रुपये किलो मोठ्या साईजचे बघा. आणि हो
यो 150.
हे 150 रुपये किलो आहे. आणि कानुसा
200.
200. मग आत्ता चालू रेट, त्याच्यामुळे मग नंतर वाढणार सुद्धा आहे, कारण तर मासे नाही भेटत त्याच्यामुळं नंतर वाढतात, आता भरपूर भेटतात. आणि मरळ
600 रुपये किलो.
आणि 600 रुपये किलो आहे मरळ बघा मोठ्या मोठ्या साईजचे. आणि काटला सुद्धा 400 रुपये किलो आहे, कारण तर मोठ्या साईजचा आहे तो त्याच्यामुळं. आणि बारीक साईजचा आहे तो 300 रुपये किलो आहे. बघा जिवंत आहे अजून सुद्धा, इतका मोठा आहे. तर बघा त्या साईडला बारकी सुद्धा आले रोयदास आणि आई पिंकी. आपले मासे इतके आहेत. आणि एक शिंगट आहे तिकडं. आणि बघा इथं मरळे किती आहेत, जवळजवळ 5-6 मरळे आहेत आणि मिडियम साईजचे आहेत बघा. आणि 600 रुपये किलोचे आहे. आणि अजून सुद्धा लोक येणार आहे इथं बघा, पाटी आणून ठेवलात, मासे येतील अजून सुद्धा, तुम्हाला दाखवतो. आता मासा कापायचा आहे, मोठा मासा येतो आणि त्याला मदत करायला लागणार आहे, कारण तर जिवंत येतो.
हा.
चालूच ठेव.
50 रुपये पाव.
आता झालं त्यांचे मासे आणि बघू आता कंचे मासे आहेत ते. आणि वरती तर दिसतात कानुशे, आता बघू काढल्याच्या नंतर पाटेमध्ये. तर बघा आता पाटेमध्ये वाटतात, बघू आता कंचे मासे आहेत ते, आपल्या तर काय सांगता यायचं नाही. चिलापी आणि कानुशे आहे तिकडं. याच्यामध्ये सुद्धा बघा एकदम मोठे मोठे साईजचे कानुशे आणि चिलापी आणि निर्गल मासा सुद्धा दिसतोय. तर चला आईने परत एकदा मोठा मासा कापायला घेतलाय आणि 1 किलोचं पीस काढायचं आहे त्याच्यामधला. तर तुम्हाला दाखवतोच आता कापून झाल्याच्या नंतर किती पीस 1 किलोचा पडतोय तो. तर बघा गिरायक सुद्धा फोटो काढून घेतात ते, मासा अर्धाच राहिला तरी सुद्धा बघा. तर आपल्या घरातलं सगळेच माणसं आलेत आजच्याला बघा. आणि आता ते एक खावले काढते त्याच्या आणि एकदम मोठ्या मोठ्या खावल्या असतात त्या माशाच्या, कारण तर मोठा मासाच होता तितका. तर बघू शकताय.
तर बघा तो एक मासा मोठा मासा 1 किलो घेतलाय आणि तो मोठा मासा 400 रुपये किलो आहे बघा.
मावासला काय नाही पडले पहिल्यांदा माझं तर मावास घरा कोळे आले.
तर झालंय तोडून सुद्धा. तर बघा तिथं सुद्धा आताच मासे आल्यात आणि ते मासे चिलापीच असणार आहे, कारण तर त्यांच्याकडे मोठं जाळ आहे आणि असं मोठं फेक जाळ आहे, तर ते चिलापी भेटते त्याच्यामध्ये. तर चिलापीच असणार आहे, मोठे मोठे असतात. बघू तिथं सुद्धा जाऊन दाखवतो तुम्हाला. तर बघू शकताय एकाच पाटीमध्ये एक मरळ बसली, इतकी मोठी आहे मरळ बघा, जबरदस्त, लय लय मोठे मरळ आणि जवळजवळ 7-8 किलोचे नक्कीच असणार आहे ते मरळ बघा. आणि याच्यामध्ये सुद्धा बारीक बारीक मासे आहेत आणि या साईडला चिलापी बघा, इतकी चिलापी भेटलेली आहे त्यांना. आणि चिलापी तर 200 रुपये किलोचे आहे, त्याच्यात काय जास्त बदल होत नाही. आणि बारीक त्याच्यामध्ये मासे आहे, जर मळे असतील तर मग ते 200 रुपये किलो असतील जर मळे असणार आहेत तर. आणि दुसरे सफेद मासे हे 160 रुपये किलो आणि त्याच्यामध्ये शिंगटे सुद्धा आहेत, तर शिंगटे 600 रुपये किलो आहेत. आणि त्या साईडला सुद्धा चिलापी जे आहे बघा. आणि मासे सुद्धा जे नाही ते आहेत, त्याच्यामुळं गिऱ्हाईक सुद्धा भरपूर आहे. सगळे मासे भेटू शकतात नदीचे गावरान मासे, बारीक मोठे सगळे बघू शकता. या साईडला सुद्धा तिकडं शिवड आहे आणि इथं कानुश आहे आणि वळंजी सुद्धा आहे बघा. इथं थोडी 3-4 आहेत बघा, 3-4 मासे. आणि इथं चालत 40 रुपये पावशेरच असणार आहे बघा. त्याच्यामध्ये लय काटे असतात आणि खास करून तर रस्स्यालाच घेतात ते मासे. आणि इथं खवले चिलापी, तिकडं सुद्धा खवले आणि रावशी. तर बघू शकताय पूर्ण मार्केट भरलंय आणि तरी सुद्धा अजून सुद्धा दोघं तिघं राहिलं, ते सुद्धा येतील मासे घेऊन. तर बघा इतके पूर्ण फुल मार्केट झालं आता. आणि मासे सुद्धा जे नाही ते आहेत सगळे मासे नदीचे आहेत गावरान.
तर बघू शकताय जाळच इथं मग आणलंय मार्केटलाच, वरती काढतोय आता तो, कारण तर उशीर झालाय त्याला आणि त्याच्यामुळं उरकलं नाही त्याला मासे सुद्धा काढायला. आणि त्याने डायरेक्ट इकडंच आणल्यात मार्केट आणि त्या शेजारीच आता तो मासे सुद्धा काढून घेतोय आणि तुम्हाला दाखवतो कंचे कंचे मासे आहेत ते. तर बघू शकता इथं शिंगटे आहे पहिलाच, मग शिंगटे सुद्धा असणार आहे. आणि इकडं सफेद मासे आहेत बघा, सफेद मासे. आणि मळ्या बघा किती मोठ्या साईजचा मळ्या आहे, इतके मोठाले तर जास्त काय भेटत नाही आणि अचानक एक एकच असे भेटतात. सगळे मिक्स मासे आहेत त्याच्यामध्ये, चिलापी सुद्धा आहे आणि सगळे इथं एक बारकी वाळंजी सुद्धा दिसते. तर बघा परत एकदा निर्गल मासा घेतलाय साफ करायला. आणि बघा इथं बारका काटला मासा आणि आता त्याचे पीस बनवायच्यात. आणि बघा परत आईने घेतलाय तो मोठा मासा कापायला. आता बघू किती आता काढायचा त्याच्यामधला, ते तर मला नाही माहिती. आणि पिंकी या साईडला मासा कापते, निर्गल मासा आहे तो. आणि त्या खावल्या त्याच्या एकदम मोठ्या मोठ्या आहेत, त्याच्यामुळं काय एकदम कोयत्याने तोडता येत नाही, त्याच्यामुळं आईने त्या खावल्या काढल्या त्याच्यातल्या आणि मग हे कापता येते कोयत्याने.
थोडे बारीक, थोडे बारीक करो. हा, आता बरोबर.
कांटे में ही चाहिए, कांटे में ही, मतलब स्पॉट वाला कांटा। हाँ।
डोक्याचे दोन करू करा ना असं.
दोन करा आणि ते डोळे करा.
करायचं आहे.
ते त्याच्या गड्यातलं पण काढा ते.
बघा तितकाच तितकाच पीस म्हणजे 2 किलोच्या वरती गेलेलं आहे बघा.
तो नाही 5,000.
आणि असं वाटतंय की 3 किलो लागतंय त्यांना.
आता त्यातच आहे पीस आहे ना. त्यातच आहे भैया.
बघा 3 किलो झालंय बघा. आणि ते कानुसा, आता कानुसा वजन करतात
समजा का?
कारण सगळे रक्त सांडत गेले.
अजून 1 किलो.
बघा. त्यांना 3 किलो लागतात कानुशे आणि एकदम मोठे मोठे साईजचे आहेत, त्याच्यामुळं दोनच 3 किलो झाल्यात बघा.
किती झाले आपले?
पुढे पुढं पण बसतोय तो.
तर बघा या साईडला सुद्धा कानुसा घेतलाय आणि पीस सुद्धा बनवल्यात बघा, किती भारी पीस त्याचे पडल्यात. आणि तिकडं कानुसा साफ करतात आणि त्या साईडला सुद्धा वाम साफ करतात. त्या साईडला खेकडेवाले असणार आहे, ते जे मासे दिसतात त्यांच्या पलीकडे ते कोपऱ्यामध्ये तिथे खेकडेवाले बसतात बघा. इतका मोठा पीस आहे आणि त्या खावल्या काढायचं त्याने निघत पण नाही त्या खावल्यात, कारण तर त्याला बारीक बारीक चुका असतात आणि असे मोठे मासे काही जास्त भेटत नाही, त्याच्यामुळं आमच्याकडे बारकनलेच असतात. तर ते हाताने सुद्धा निघतात बघा, किती बाहेर निघतात हातानेच. तर बघा त्या साईडला सुद्धा बारका काटला होता, तो सुद्धा घेतलाय आणि तो आई साफ करते आता. इथं पिंकी चिलापी साफ करते मोठ्या साईजचे. आणि बघा तिकडं मरळे आणि चिलाप्या.
ते कसे दिले? नाही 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 हां.
आलाय. हा करते थांब. जिलापी 200 रुपये किलो. जिवंत आहे अजून. जिवंत आहे. ती जिवंतच आहे अजून. हे का डबल. 2 हत्यार डबल अजून पिशव्या 2 हत्यार. तेच नाही पैसे.
तर चला, भरपूर मासे आहेत आणि गिरायकांना सुद्धा कळत नाही की कंचे घ्यावे म्हणजे सगळे प्रत्येकाक वेगवेगळे मासे आहेत. सगळे मासे शिंगटे, वाळंजी, वांबे, मरळे, शिवडे आणि मोठे मोठे कटले, रहू सगळे मासे आहेत. कानुशे गावरान, चिलापी सगळे मासे आहेत. तर बघितलंच तुम्ही, जबरदस्त मासे होते आज मार्केटला आणि गिराईक सुद्धा तितकंच होतं. तर चला, व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक आणि सबस्क्राईब करा.